Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भाजप स्थानिक नेत्यांना आम्हाला कामाचे श्रेय घ्यायचे शिकवू नये. शेकापा विलास रथ यांनी पत्रकार परिषद घेऊन चिपळे येथील जलजीवन मिशन योजना यशस्वीपणे आम्ही पाठपुरावा करून कामे केली असल्याचं सर्व नागरिकांना माहीत असल्याचे सांगत आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिशाभूल करण्याचं ऐकू नये अशी करू नये अशी भूमिका विलास फडके यांनी मांडली.
आमदार साहेबांना पण आमची विनंती राहील का दादांनी तुमच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगावं आणि याच्यात तुम्ही बिलकुल आढावा घ्यायला पाहिजे. बघायला गेलो तर आढावा हे अगोदरच घ्यायला पाहिजे होता. आमदार साहेबांचे दोनच आढावा झाल्यात. जल जीवन मिशन अंतर्गत चिपळे ग्रामपंचायत अशी पाच गावं आहेत आणि काही वसाहत. त्याच्यात आता जो पाण्याचा जो प्रश्न बरेच वर्षे चर्चित होता किंवा आम्हाला पाण्याचा जो होता जो त्रास होत होता आजपर्यंत, तो आज कुठेतरी आम्हाला त्याचा शाश्वती आली होती. गेली दोन तीन वर्षे मी याचा पूर्ण पाठपुरावा केलाय, पूर्ण मी या गोष्टीवर काम करतो. या इथल्या भाजपच्या लोकांना त्याच्यातली काहीही माहिती नव्हती अजिबात. फक्त मी काम चालू केलं, काम चालू झालं, त्याच्यानंतर हे राजकारण माझ्यावर होऊ लागले. कारण का आता ग्रामपंचायत जवळ आहे, ग्रामपंचायतमध्ये पाणी दिल्यानंतर यांना कोण उभं पण करणार नाही हे असं त्यांना कुठेतरी वाटतंय. पण आम्हाला तसं राजकारण करायचं नाही. पाणी दिला म्हणून मतदान टाका, ते लोक इथली लोक सुज्ञ आहेत, ते बघतात. गेली मला पाच वर्ष ऑब्झर्व करतात ते का विलास फडके इथून येऊन बिगरवरून येऊन कोपिवलीत येतो, आमच्या सोसायटीमध्ये येतो, आम्हाला काय अडीअडचणीला फोन केला का तिथं पोहोचतो. तर त्यांना माहित आहे का कुणाला काय करायचं आणि कुणाला काय ठेवायचं, तिथे काय सांगायची गरज नाहीये. त्याच्यामुळे कसं आहे, माझ्यावर राजकीय आरोप होऊ लागले. मध्यंतरी वेगळा आरोप होता, पण तो मी आता तुमच्याशी नाही बोलू शकत, कारण माझी ज्यांच्या मला बोलायचं आहे तर मला मी त्यांना मानतो पहिल्यापासून, पण मला नाही बोलायचं आता. पण मला काम करत असताना मी स्वच्छच काम करतो. मला दिवस रात्र काम करायला आवडतं. कधी आराम न करता न थकता मी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि हे समोरच्यांना पण माहित आहे. पण आता त्यांचा त्यांची दुखणी काय आहे, निवडणुका आल्यात, आता कसं काय व्हायचं, हा विषय त्यांच्यासाठी खूप मोठा आता सध्या गंभीर आहे. मग त्याच्यामुळे ते अशी नाटकं चालू ठेवतात. हा मी दोन ते अडीच वर्ष दोन हजार एकवीसला मी पहिला सर्वे केला. म्हणजे दोन हजार एकवीसला ते हे झाला, काय बोलतात, अधिकृत झालं माहिती आहे कामाचं. त्याच्यानंतर सर्वे आला, सर्वे केला, पूर्ण पाचही गावचा सर्वे होऊन मागच्या महिन्यात मंजूर झाला, म्हणजे मागच्या दोन हजार बावीस तेवीस आणि बावीस तेवीसला काही एंडिंगला टेंडरिंग झाला.
ट्रेंडिंग झाल्यानंतर वर्क ऑर्डर आली दोन हजार तेवीस काहीतरी फेब्रुवारी जानेवारीच्या दरम्यान. आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच विहिरीचा प- जागा घेऊन ते आम्ही काम शोधलं. तुम्हाला तर मी दाखवलंच तर मी स्वतः माझ्या स्वतःच्या पैशातून माझी जागा घेऊन त्यांना या योजनेसाठी दिली मी जागा, आणि त्याला साक्षीदार आहेत सर्व आमची. या कोणी ती याची माहिती घेतली तर चांगलंच आहे, ती माहिती कोण घेणार नाही. तर विलास फडके ह्या योजनेसाठी काय काय करतोय, काय काय केलंय हा ही माहिती नाही. फक्त तो काम करतो, त्याला कसा अडवायचा, कसा हे करायचा, हे असा त्यांचा चालू आहे सध्याचा फंडा. आम्हाला ह्या योजनेचा दोन वर्ष काम करतो हे चिपला ग्रामपंचायतीच्या रहिवाशांना, सोसायटीच्या रहिवाशांना सगळ्यांना माहिती आहे. विलास फडके यासाठी काम करतो. मला कुठं जाऊन बॅनरबाजी याची करायची गरज नाही, मला व्हॉट्सअप करायची गरज नाही. आता तुम्ही पत्रकार बंधू या, तुम्हाला तर माहिती आहे माझी ही बातमी झाली का मी दोन वर्ष काम करतो. तुम्ही सांगा, या जर भाजपचा जर कार्यकर्ता असता तर त्यांनी एक नारळ फोडला असता, किती तुमचा फोटो काढून किती पेपरला दिला असता सांगा मला. मग मी एवढं करू शकेन जर मी पेपरला देत नाही, मग मी काय श्रेय घेतला आणि काय नाही, आणि श्रेय का घेऊ नये हा पण माझा प्रश्न आहे. तर मी जर केलं असेल तर मी श्रेय घेऊ का नाही? पण मी श्रेय तसं घ्यायला गेलोच नाही ना. कुठे दाखवा तुम्ही कुठे बॅनर लावला विलास फडकेनी, एवढं नारळ फोडला मी तीन टाक्यांच्या आता जर फुटिंग आली, आता वरती तुम्हाला मोबाईलमध्ये असं दाखवलं असतं, फुटिंग पण वरती आलं, ते- त्याची आता म, या पण अं, पुढचं स्लॅबची पण तयारी होईल. काय मी त्या श्रेय घेतला, कशाचा श्रेय घेतला? मी फक्त लोकांसाठी, लोकांच्या जनतेसाठी काम करतोय आणि जनता बघतोय का कोण काम करतोय.